आडगावमध्ये नाशिक मनपाची अतिक्रमणाविरोधी मोहीम, दोन ट्रक साहित्य जप्त. नाशिक महानगरपालिका पंचवटी विभागाने आडगाव चौफुली ते आडगाव गावापर्यंत अतिक्रमणाविरोधी विशेष मोहीम राबवली. ही मोहीम महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आणि उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्या आदेशाने राबवण्यात आली. पंचवटी विभागातील अधिकारी मदन हरिश्चंद्र, अधीक्षक मधुकर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग प्रमुख उमेश खैरे, निलेश काळे, नंदू खांडरे, गुरु गायधनी, राजू साळुंखे, प्रभाकर भोळे, दत्ता आहेर, मधुकर पवार, प्रभाकर अभंग, नरेश आवटे तसेच वाहन चालक गरुड मुठाळ यांनी या मोहिमेत महत्वाची भूमिका बजावली. मोहिमेच्या दरम्यान रस्ते आणि सार्वजनिक जागांवर करण्यात आलेली अतिक्रमणे काढून टाकण्यात आली. यातून दोन ट्रक साहित्य जप्त करून ते महानगरपालिकेच्या आडगाव गोडाऊनमध्ये जमा करण्यात आले. ही मोहीम राबवल्याने आडगाव परिसरातील रस्ते अतिक्रमणमुक्त झाले असून स्थानिक नागरिकांकडून महापालिकेच्या या कामाचं कौतुक केले जात आहे. नाशिक खबरसाठी सुदाम हळदे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.